इथं चालू आहे कुत्र्याला आंघोळ घालण्याचं काम.
हा चुप आहे, चुप आहे तिथं.
आपण कुठनं आणले कुत्र काय माहिती, कधी कुत्र कधी मांजर कधी काय काय आणत आता. आणि त्याला
काय तुम्हाला कुत्री मांजर
आपण कुठलं कुत्र आणले उचलून काय माहिती, त्याला पटान बेल्टन काय गाड्या आपा तुमचा खेळ कळतच नाही मला. हा
काय झालं?
तोका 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 कशी आंघोळ घालताय त्याला फलगडल्यावानी एवढ्या. हे काय आपल्याला पटलं नाही बुवा.
हा
अवघड आहे गाड्या.
कशाचं
तो का नका आपा नका त्या कुत्र्याचा हाल करू.
हम्म. हा नाही त्याला ते दुखतंय त्याला चांगलं
काय धुताय त्याला? तेव्हा ते कुत्र म्हणेल मी कुठल्या कुठल्या माणसाने उचलून आणले मला देवा, होतं तिथं चांगलं होतं रे. हा कोको तुला कसं भुकू कोको, आता तू कसा भुकू?
रात्र लय बोकतोय ती माहिती का?
वक वक्तय बघतोय
बोकतोय. हम्म
का करले राव कुत्रा पती?
हम्म.
हा
ठीक आहे, आता आंघोळ घालायचं त्याला.
आईच्या गावात काहीतरीच गाड्या आपा तुम्ही आता डायरेक्ट तोंडा पाणी नका होतो पिवड्या माणसं.
यो माग सर
नाही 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 बाबू नाही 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 यो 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 काय रोख त्याला हिंदी कळते वय रोख.
रोक रोक. हा मस्त म्हणत त्यातलं
काय तरीच गाड्या कोणाचं आणलंय तुम्ही कुत्रा आपा? हा
मसूम मसूम त्याला हिंदी कळती, बैठ मध्ये बसतो.
हाय ना. अय बैठ बैठ नीचे बैठ, चुप बैठ, इधर देख.
चुप बैठ.
हाँ, इसको सब गोचड़ गोचड़ होए अपन, इसको कैसा लाए आप?
हम्म हम्म कुठेच गोसाडी
हाँ, ये इधर काय दे गोचड़ गोमाशान सगळं इधर खाली वरनं सब कुछ काय डायरेक्ट तोंड पे पाणी मत मारो.
रे तसलं नाही ते.
ए आपाव ते कुत्रा लागलं डान्स करायला, गणपती डान्स.
हम्म
आण अहो नका आपा तसं करू आपा.
ए या बरं. चुप बैठ, चुप बैठ, चुप बैठ, चुप बैठ, चुप बैठ, चुप बैठ.
सोडा त्याला सोडा, असं असे कुठं आंघोळ घालते तो नका, सोडा सोडा.
क्यों क्या है तेरे को?
हम्म मुका घेता का आता त्याचा?
बैठ.
सोडा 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 सोडा.
हम त्यात त्यात बसला
काय तरीच गाड्या. अहो ती आपा धुण्याचा आंघोळीचा टप आहे ओ आपा.
असं दे पुन्हा तो ह्याला येईल
काय एवढं नडलंय का त्या कुत्र्याला आंघोळ घालाय?
का लोक का किती त्याला
काय गाड्या अवघड आहे बाबा. सोडा ती, सोडा त्याला, सोडा सोडा ती चेन बिन सोडा
इथं का चल
सोडा. ते वळा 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 करतय. काय तुमचं लावलंय? पिओ तुला कुठं नेऊ? हम्म सोडा त्याला उन्हात सोडा. आता करा त्याचं गन पावडर लिपस्टिक लाली मेकअप अंग बिंग पुसा.
बैठ होतो या या उधर.
हम्म जाईन वाईन सोडलं गेलं आता पळून कुत्र नाही थांबत, गेलं सणाट आता.
घरात जाते घरात.
घरात शिरल बिरल ती. काय काय रे तू इधर?
गुतलं म्हणाले.
गोत्या तू गोत्या उधर गोत्या.
जाऊ दे, ऊन आहे तिथं उभा राहता.